नमस्कार, पृथ्वी फिटनेसमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी पोस्टेरियर डेल्टॉइडचे वर्कआउट सांगणार आहेत. म्हणजे आपला हा राऊंड डेल्टॉइड असतो, हा जो पाठीमागचा मसल आहे, ह्याचे पूर्ण वर्कआउट हा कसा डेव्हलप करायचे, स्ट्रेंथ कशी वाढवायची हा मसल आणि हा मसल चांगला कसा करायचा, ह्या मसलमुळे आपला डेल्टॉइड एकदम राऊंड शेपमध्ये दिसतो. तर आपण आज स्टार्ट करूयात डेल्टॉइड मसल. आपला फर्स्ट वर्कआउट आहे बॅक फ्लाय. केबलवर करायचं आहे. वेट तुमच्या ह्याने ॲडजस्ट करून घ्यायचं. अपोजिट साईडच्या हातामध्ये केबल पकडून पाठीमागे फ्लाय करायचं. एकदम शोल्डर लेवलमध्ये तुमची केबल राहील. 5 काउंट करून दाखवतो तुम्हाला. बॉडी स्ट्रेट ठेवायची. Push 1 2 3 4 5. Next आहे केबल खाली तुम्हाला ॲडजस्ट करायचे एकदम ग्राउंड लेवलला. ओके, समोर बेंड करून बॉडी पूर्ण बेंड करायची कमरेमधून, बॅक एकदम स्ट्रेट राहील. अपोजिट हातामध्ये केबल पकडायची, बरोबर मध्ये उभं राहून बॅक स्ट्रेट वरती उचलायचं आहे रोप. ओके, 5 काउंट करून दाखवतो. 1 2, स्लो रेप करायची. 3 4 5. डन. नेक्स्ट आहे बार घेतलेला आहे, त्याला 5 5 kg weight लावलेलं आहे. पाठीमागे बार पाठीमागे राहणार आहे. बरोबर डिस्टन्स घ्यायचा, सेम उभं राहायचं आणि वरती उचलायचं आहे बार. सरळ खाली डाऊन पूर्ण सोडायचा, अप डाऊन. 5 काउंट करून दाखवतो तुम्हाला. सेम 1, मॅक्झिमम वरती उचलायचा आहे रॉड. 2 3 4 5. चल, नेक्स्ट आहे 10 किलोचा डंबेल आहे हा. बेंचवर बसायचं, समोर बेंड करायची आहे बॉडी. डंबेल हॉरिझॉन्टल राहतील असे आडवे आणि सरळ वरती उचलायचं आहे. एल्बोमधून हात बेंड करायचा आहे. एल्बो समोरच्या साईडला राहणार, ना की पाठीमागे ठेवायचं आहे. समोरच्या साईडला एल्बो राहणार, सरळ खाली. ओके, 5 काउंट करून दाखवतो. 1 2 3 4 5. फॉर्म एकदम मेंटेन ठेवायचा. ओके, यामध्ये नेक्स्ट आहे केबलला रोप लावून घ्यायची आणि रोप अशी खालून पकडायची, अशी ग्रीप राहणार ह्याला. पाठीमागे यायचं आणि फोरहेड लेवलला पुल करायचा. एल्बो पाठीमागे पुश करायचा, एल्बोवरती लक्ष द्यायचं, एल्बो पाठीमागे पुश. ओके, 5 काउंट करून दाखवतो. 1 2 3 4 5. नेक्स्ट आहे हा ग्रीप आहे, तो सीटेड रोईंगला लावायचा. बॅक स्ट्रेट राहणार आणि हा चेस्टकडे पुल करायचा, एल्बोवरती राहणार. ओके, 5 काउंट करून दाखवतो. 1 2 3 4 5. डन. नेक्स्ट आहे रोटेटर कफसाठी असतात वर्कआउट. तर 90 डिग्रीमध्ये ठेवायचा आणि बेंड करायचं, खाली बेंड करून वरती उचलायचं आहे. बरोबर फॉर्म मेंटेन ठेवायचा. किंवा 5 काउंट करूयात. 1 2 3 4 5. नेक्स्ट आहे ही रेजिस्टन्स ट्यूब आहे. तर ह्याच्यावरती पण करू शकता आणि तुम्ही केबल क्रॉस मशीन असते त्याच्यावर पण तुम्ही हे करू शकता. तर ह्याच्यामध्ये बरोबर हॉरिझॉन्टल हात ठेवायचा आहे आणि बाहेर पुश करायचा. 90 डिग्रीमध्ये राहणार एल्बो.
5 काउंट करून दाखवतो तुम्हाला. 1, 2, 3, 4, 5. तर आजचा हा डेल्टॉइड मसलचा वर्कआउट झालेला आहे. तर तुम्ही पण हा वर्कआउट तुमच्या एक्सरसाइजमध्ये ॲड करा आणि राऊंड शेप तुमच्या शोल्डरला आणा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.